आता करा प्रत्येक वेदनेवर मात, त्यासाठी गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्राची साथ. अतिशय असाध्य वेदनादायी दुखण्यांपैकी एक म्हणजे sciatica. कमरेतून पाय दुखणे, पायात मुंग्या येणे, शरीराच्या एका भागात तीव्र वेदना होणे, पायात जोरदार चमक मारणे, चालायला, उठायला, बसायला त्रास होणे ही सर्व लक्षणे sciatica या व्याधीची. सायटिकाने त्रस्त अनेक रुग्णांवर विना ऑपरेशन ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर, पदाभ्यंग थेरपी अशा विविध थेरपीजच्या माध्यमातून उपचार आणि हो, कोणतेही दुष्परिणाम नाहीत. प्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर Tanveer Deshmukh यांच्या अनुभवी उपचारातून महाराष्ट्रातील अनेक रुग्णांना सायटिकापासून मिळाली मुक्ती. चला तर मग व्याधीमुक्त जीवनासाठी आजच संपर्क साधा. गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्र, पत्ता कॉर्पोरेशन बँक समोर, राहुरी. संपर्क 8605606664 किंवा 9975906007.